औरंगाबादमध्ये मराठा क्रांती मोर्चातील अंतर्गत गटबाजी उघड झालेली आहे. या बैठकीमध्ये मराठा समन्वयकांमध्येच धक्काबुक्की झाल्याचं कळतं. राजकीय भूमिका घ्यायची की नाही यावरून इथे वाद निर्माण झाला होता आणि या वादाचं पर्यवसान इथे धक्काबुक्कीमध्ये झालेलं आहे. संजीव भोर आणि विनोद पोखरकर यांच्यापासून इथे वादाला सुरुवात झाली. दृश्य आपण इथे पाहतोय, हाणामारीपर्यंत गोष्टी गेल्या होत्या. मनोज गायके आणि अंकित चव्हाण यांच्यामध्ये धक्काबुक्की झालेली आहे. दोन गटातील समर्थक एकमेकांना अशा प्रकारे भिडलेले दिसत आहेत. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांच्याकडून. दत्ता, काय नेमकं घडलेलं आहे तिथे?
निखिला, आज सकाळी अकरा वाजता या बैठकीचं आयोजन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने केलं होतं. खरं तर महाराष्ट्र सरकारने मराठा क्रांती मोर्चाच्या कुठल्याच मागण्या मान्य केल्या नाहीत, त्याबद्दल राजकीय भूमिका काय घ्यायची या संदर्भात आज या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठक व्यवस्थित पार पडली, परंतु त्यानंतर राजकीय भूमिका काय घेऊन मीडियाला काय सांगायचं या संदर्भात स्टेजवरती चर्चा सुरू असताना त्या ठिकाणी विनोद पोखरकर आणि संजीव भोर या दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्याचं पर्यवसान धक्काबुक्की झालं आणि त्यानंतर इतरही समर्थक एकमेकांमध्ये भिडले आणि मराठा क्रांती मोर्चाच्या बैठकीमध्ये तुफान राडा झाला. खरं तर त्यानंतर वाद झालेले लोक बाजूला झाले आणि त्यानंतर मीडियासोबत चर्चा केली. त्यावेळेला सरकारबरोबर आम्ही सरकारच्या विरोधात प्रचार करू अशी भूमिका क्रांती मोर्चाने घेतलेली आहे, परंतु तत्पूर्वी हा राडा झाल्यामुळे मराठा क्रांती मोर्चाच्या संपूर्ण व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
नक्कीच दत्ता, धन्यवाद एकूणच माहितीबद्दल. औरंगाबादमध्ये राजकीय भूमिका घ्यायची की नाही यावरून मराठा समन्वयकांमध्ये ही धक्काबुक्की झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.